नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
अ, भाऊ, काय सांगाल, तुम्ही एक अनुभवी आहात आणि अ, ज्या प्रकारे आता आपले जे उमेदवार आहेत या ठिकाणी वराळे गणामध्ये फिरतात, ते काय वाटतं तुम्हाला, कसा प्रतिसाद आहे?
प्रथमतः आज आपला भारत देशाचा प्रजासत्ताक दिन, त्याच्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि आपल्या माध्यमातून संपूर्ण मावळवासियांना आणि सर्व माझ्या माता भगिनी, बंधू भग बंधू आणि वडीलधाऱ्यांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देतो. आज सकाळी आमच्या वराळे गावामध्ये आमचे भारतीय जनता पार्टी शिवसेना महायुतीचे अधिकृत उमेदवार जिल्हा परिषदच्या आमच्या मेघाताई भागवत, त्याचप्रमाणे वराळे गणाचे आमचे पंचायत समितीचे अधिकृत उमेदवार सन्माननीय रवींद्र भाऊ शेटे हे सकाळी साडेआठ वाजता या वराळे गावामध्ये प्रचाराच्या निमित्ताने आले. त्या ठिकाणी त्यांचे दोन ठिकाणी ध्वजवंदन करून त्यांनी तिथून आपल्या देशाच्या तिरंग्याचा आशीर्वाद घेतला आणि या ठिकाणी मरीमाताला श्रीफळ वाढून आम्ही खरं प्रचाराचा दौरा चालू केला. आणि तो दौरा करत असताना माझ्या अपेक्षेपेक्षा जास्त उत्स्फूर्त प्रतिसाद मला ह्या वराळे गावातून आमच्या उमेदवारांना मिळत आहे. नक्कीच मला खात्री आहे की आमचे दोन्ही उमेदवार मावळ तालुक्यातील सर्व उमेदवारांपेक्षा प्रचंड मताधिक्याने निवडून येतील अशी मला खात्री आहे.
अ, आपल्याला प्रतिस्पर्धी देखील तसेच आहेत, त्याबद्दल त्यांना मग कसे सामोरे जाणार?
प्रतिस्पर्धी त्यांच्या पद्धतीने काम करत निवडणुकीमध्ये प्रत्येकजण निवडून येण्यासाठी काम करत असतो, परंतु आपण निवडून कसं यायचं यासाठी शेवट दोन्ही परिवार हे बैलगाडा क्षेत्रातले आणि पैलवानकी क्षेत्रातले, कोणत्या वेळेस कोणता खांद्याला कोणता बैल टाकायचा आणि कोणत्या वेळेस कोणता लाल मातीत कोणता डाव टाकायचा हे दोन्ही कुटुंबांना माहिती आहे. त्यामुळे नक्कीच प्रतिस्पर्धी ज्या पद्धतीने हे करते त्याच्या पुढचा डाव यांच्याकडे आणि आमच्याकडे रेडी असेल.
आपल्या मतदारांना तुम्ही काय आवाहन करू?
मतदारांना एवढंच आवाहन करेन की जसं सर्वसामान्य कुटुंबातून तुम्ही आम्ही सर्वजण या ठिकाणी आपण बाहेरून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून येऊन या वराळे गावामध्ये स्थायिक झालात, एक आमच्या वराळे गावचे नागरिक झालात की आपण काबाड कष्ट करून ज्याप्रमाणे आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करतो त्याचप्रमाणे हे दोन्ही परिवार एक काळ्या आईची शे सेवा करत दुग्ध व्यवसाय असेल इतर व्यवसायाच्या माध्यमातून आज समाजसेवेचा वसा वारसा जोपासण्याचं काम करतात. ते मतदारांना आवाहन करून येणाऱ्या पाच तारखेला दोन्ही कमळाच्या चिन्हापुढचे बटणं दाबून मेघाताई असतील, आमचे रविभाऊ असतील, या दोन्ही आमच्या बहीण आणि भावाला प्रचंड मताधिक्याने निवडून द्यावा असं मी आवाहन करतो. जय हिंद.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.